Hello friends, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिमला मिरचीची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. डब्यासाठी आपण वेगवेगळ्या भाज्या बनवत असतो. दररोज डब्याला काय द्यायचं किंवा स्कूलचा जरी डबा असेल, ऑफिसचा डबा असेल तरी नेहमी पडणारा प्रश्न की सुकी भाजी कशी बनवायची. तर ही शिमला मिरचीची सुकी भाजी आहे, एक वेगळ्या पद्धतीने बनवून मी तुम्हाला सांगणार आहे. तुमची बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. मी जरा सोप्या पद्धतीने तरीही चविष्ट, चवीला अप्रतिम लागणारी अशी ही शिमला मिरचीची सुकी भाजी आपण बनवणार आहोत. ज्यांना ही भाजी आवडत नाही त्यांनाही आवडीने ते खातील अशी ही शिमला मिरचीची सुकी भाजी. आता शिमला मिरची आमच्याकडे ढबू मिरची म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही मला कमेंट करून सांगा. शक्यतो मी लहानपणापासून याला ढबू मिरचीच म्हणत आलेली आहे किंवा ऐकतही आलेली आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी ते चिरून घेणार आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने चिरत असशील, परंतु मला ही सवय आहे, मला या विळीच्या साहाय्याने कोणत्याही भाज्या छान चिरता येतात म्हणून मी याच्या साहाय्याने चिरत असते. मिरचीचा देठाकडचा भाग थोडासा काढून घ्यायचा आणि ही भाजी बनवत असताना मी बिया जे आहेत तेही काढून घेते. त्या बिया साईडला काढून घेऊन छान अशी ही भाजी कट करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, भाजी छान अशी चिरून झालेली आहे. एक कांदाही बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि 2 ते 3 चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजीसाठी आपण मुगाची डाळ वापरणार आहोत. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं तापलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे, 4-5 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत. या भाजीला लसूण काही मी वापरत नाही, त्यामुळे एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ कांदा परतून घेतल्यानंतर हलकासा ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. एक मोठा चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ सुरुवातीलाच आपण इथे परतून घ्यायची आहे. फोडणीमध्ये डाळ छान अशी परतून घेतल्यानंतर भाजीला छान अशी चव येते, म्हणून इथे मुगाची डाळ सुरुवातीलाच आपल्याला परतून घ्यायची आहे. डाळ थोडा वेळ परतून घेतल्यानंतर जी आपण शिमला मिरची कट करून घेतलेली आहे ते आता परतून घ्यायची आहे.
शिमला मिरची चिरून घेतल्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा भाग त्यामध्ये राहतो, त्यामुळे वरून पाणी घालायची गरज जास्त वाटत नाही. सुकी भाजी ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. शिमला मिरची पटकन शिजते, त्यामुळे डाळीसाठीच थोडंसं पाणी जर गरज वाटली तर 1 ते 2 चमचेच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळे जास्त पाणी घालण्याची इथं गरजच नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. भाजी मला थोडीशी कोरडी वाटत होती म्हणून इथे मी 2 चमचे पाणी घालणार आहे. भाजी शिजवत असताना जास्त जर पाणी घातलं तर भाजीची चव बदलते. नुसतं आपण म्हणतो ना वरून पाण्याचा शिंतोडा द्यायचा, त्या पद्धतीने 2 चमचे पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती भाजी शिजू देत आहे. अधूनमधून 1 ते 2 वेळा मी चेक करून पाहिलेलं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण भाजी कधी कधी लागण्याची शक्यता असते, पण शक्यतो मंद गॅसवरती भाज्या शिजवत असताना पटकन भाज्या करपत नाहीत. पुन्हा झाकण ठेवून थोडीशी वाफ देण्यासाठी भाजी झाकून ठेवलेली आहे. 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं त्यामध्ये कूट घालणार आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही शिमला मिरचीची भाजी नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा. ज्यांना शिमला मिरचीची सुकी भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील. व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.